कर्जत तालुक्यात कशेळे ग्रामपंचायतमधील पोखरकरवाडी येथे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि रस्त्याला संरक्षण भिंत बांधली जात आहे. या रस्त्यावर अंथरण्यात येत असलेले सिमेंट हे निकृष्ट दर्जाचे वापरले जात असल्याने रस्त्याने जाणाऱ्या वाहनांमुळे धुळीचे लोट आकाशात उडत आहेत. तर रस्त्याच्या दुतर्फा संरक्षण भिंत बांधली जात असून ते बांधकाम कोणत्याही व्यक्तीच्या एका लाथेने कोसळून जात आहे. दरम्यान या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाबाबत आज दिवसभर समाज माध्यमांवर तक्रारींचा पाऊस पडताना दिसत आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे हस्ते कशेळे कोठिंबे रस्त्यावरून पोखरकरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या रस्त्याच्या काँक्रीटकरण कामासाठी 1.5 कोटी आणि रस्त्याच्या दुतर्फा संरक्षण भिंत बांधण्याचे कामासाठी 50 लाखांची तरतूद असल्याचे सांगण्यात येत आहे. Karjat लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.